असोसिएट टुरिझम आणि व्यंकटेश्वरा ट्रॅव्हल्स घेऊन येत आहे नवीन बस सेवा. कोल्हापूरपासून daily bus route Mangalore, Bangalore, Salem, Coimbatore, Ahmedabad, Rajkot, Hyderabad, Vijayawada, Nagpur. आपल्या सर्वांच्या सुखकर प्रवासासाठी ही आरामदायी स्लीपर कोच बस सेवा दोन्ही बाजूने उपलब्ध असणार आहे. ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क W W dot Vita bus dot in. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव झिरो पाच छप्पन्न बारा झिरो एक आणि ऐंशी ऐंशी ब्याण्णव डबल झिरो छप्पन्न. कार्यालय कावळा नाका, ताराराणी पुतळ्यासमोर, कोल्हापूर.
KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यालयात प्रवेशासाठी पालकांची आतापासूनच शाळेत रांग. गुढीपाडवा प्रवेश वाढवा ही संकल्पना घेऊन शाळेमध्ये नव्याने प्रवेश देण्याची प्रवेश प्रक्रिया सुरू असते, पण कोल्हापुरातील जरग नगर येथील लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यालयात गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येलाच आपल्या पाल्याला याच शाळेत प्रवेश मिळावा यासाठी पालकांनी सायंकाळी सहा वाजलेपासूनच रांग लावायला सुरुवात केली आहे. श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर शाळेने शिष्यवृत्ती, विविध स्पर्धा परीक्षामध्ये राज्यात ठसा उमटवत शैक्षणिक अध्यापनाचा दर्जा कायम राखल्याने या शाळेत प्रवेशासाठी हजारो पालक रांगेत उभे असतात. प्रवेश प्रक्रिया ही उद्या सुरू होणार असली तरी आपला प्रवेश निश्चित व्हावा यासाठी गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला पालकांनी शाळेच्या आवारात गर्दी केली आहे. सदरची प्रवेश प्रक्रिया गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे. एका विद्यार्थ्यासाठी एक याप्रमाणे अर्ज वाटप केले जाणार आहेत. मराठी व सेमी इंग्रजी माध्यम अशा दोन्ही माध्यमांसाठी ही प्रवेश प्रक्रिया असणार आहे, अशी माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका नीता ठोंबरे यांनी दिली आहे. प्रवेशाच्या अधिक माहितीसाठी सुनील पाटील व संजयकुमार देसाई, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस सहा नऊ सात पाच एक सात व अठ्ठ्याण्णव नऊ शून्य एक शून्य दोन चार नऊ दोन यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन शाळा प्रशासनाने केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.